नमस्कार सर्वांना, कावेरी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे साबुदाणा वडा. तो खूप छान असा बनतो, कुरकुरीत. तो उपवासासाठी खूप छान आयटम आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी मोठ्या आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहेत बघा कापून. यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत कुकरमध्ये. इथे साबुदाणा मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत बघा. मी साबुदाणा रात्रीच भिजायला घातलेला होता. साबुदाणा इथे जितका आपण घेऊ ना त्याच्या 1 इंच वरती पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित तो भिजला जाईल. खूप छान मऊ असा भिजला जातो. आता इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे बघा आणि मीठ आपण घालून घेणार आहे. 1 चमचा इथे मीठ घालून घेत आहे मी आणि हे मिक्सरला आपण दळून घेणार आहे. पाहू शकता आपलं वाटण तयार आहे. आता हे वाटण आपण साबुदाण्यामध्ये घालून घेऊयात. इथे मी शेंगदाणे पण घेतलेले आहेत बघा, पाहू शकता. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि त्यानंतर त्याचा मिक्सरला कूट करून घ्यायचा आहे बघा. आणि तो कूट पण इथे साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपलं कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, पाहू शकता. खूप गरम आहे, त्यामुळे आपण 15 ते 20 मिनिटांसाठी याला आपण साईडला ठेवूयात थंड होण्यासाठी. थंड आपले झालेले आहेत बघा. तर बटाटे व्यवस्थित सोलून घेऊयात. सर्व बटाटे व्यवस्थित इथे सोलून घ्यायचे आहेत बघा आपल्याला. छान असे आपले बटाटे शिजलेले आहेत. अशाच प्रकारे मऊ बटाटे शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून व्यवस्थित आपल्या साबुदाण्यामध्ये ते मॅच होतील. खूप गरम आहेत बटाटे, त्याच्यामुळे आपण एक 10 मिनिटांसाठी आपण त्याला थंड होण्यासाठी ठेवूयात. आपले बटाटे थंड झालेले आहेत बघा. आता ते बटाटे साबुदाण्यामध्ये घालून घेऊयात आणि जसं हाताला सोसवेल असे झाले की आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आहेत.
साबुदाणा दाण्याचा कूट आणि मिरच्या आणि बटाटे व्यवस्थित एकजीव आपल्याला करून घ्यायचे आहे. हातानेच करावं लागणार आहेत, तर त्यामुळे पूर्णपणे व्यवस्थित बटाटे थंड झाल्यानंतरच ते करायचे आहे. एकदम हाताला सोसवेल असे झालेले आहेत बघा, बटाटे थंड झालेले आहेत. आता हाताने आपण ते बटाटे व्यवस्थित कुस्करून घेणार आहोत. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून एकदम एकजीव असं करायचं आहे. छान असे व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेले आहे. पूर्णपणे एकजीव आपलं बॅटर तयार आहे बघा वड्यांचं. आता कढाई गरम करायला ठेवलेली होती. आता यामध्ये आपण शेंगदाणे तेल घालून घेणार आहोत वडे तळून घेण्यासाठी. तुम्ही तूप, गाईचं तूप किंवा डालडा तूप पण घालू शकता. तर इथे मी आता वडे करायला घेतलेले आहेत बघा. तर पेढ्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे आपल्याला आणि इथे वडे तयार करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, मध्यम मीडियम असे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. साबुदाणा थोडासा मोकळा झालेला होता, पण बटाटे थोडेसे चांगले शिजलेले असल्यामुळे छान असा चिवटपणा त्याला आलेला आहे बघा. त्यामुळे छान आपले वडे तयार झालेले आहेत, पाहू शकता. तेल पण गरम झालेलं आहे. तेल कडकडीत असं गरम झालेलं पाहिजे वड्यांसाठी. पाहू शकता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये वडे सोडून घेणार आहोत. वडे सोडल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. वडे सोडल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं बघा, आणि कडकडीत सुरुवातीला गरम असल्यामुळे ते व्यवस्थित तळले जातात आतपर्यंत, आणि सिम गॅस केल्यानंतर पूर्ण व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. फुल गॅस असला की ते वरून जास्त पटकन तळले जातात आणि आत कच्चे राहू शकतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण वडे सोडतो ना त्यावेळेस गॅस कमी करून द्यायचा आहे.
आणि थोडेसे कलर त्याचा चेंज झाला ना, त्याच्यानंतर आपल्याला ते पलटी करायचे आहेत बघा. वडे सारखे पण पलटत नाही राहायचे, थोडंसं आता कलर चेंज होतोय दिसला की त्याला पुन्हा पलटी मारायची, जेणेकरून दोन्ही साईडनी व्यवस्थित ते वडे तळले जातील. पाहू शकता किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे बघा वड्यांना. आता आपण हे वडे काढून घेणार आहोत. आपले वडे छान असे तळून झालेले आहेत बघा. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आणि झाऱ्यावरती असाच ठेवायचा आहे, जेणेकरून पूर्णपणे तेल निघून जाईल. अशा प्रकारे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. अजिबात ऑइली होत नाहीत बघा. खूप छान असे वडे तयार होतात. अशाच प्रकारे आपल्याला दुसरा पण घाणा तयार सोडायचा आहे वडे. तर त्यावेळेस पुन्हा काय करायचं, त्याचं टेम्परेचर कमी झालेलं असतं तेलाचं, तर फुल गॅस करून थोडंसं पुन्हा तेल चांगलं तापून द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला दुसरा घाणा सोडायचा आहे आणि त्यानंतर गॅस कमी करून द्यायचा वडे सोडल्यानंतर. ज्यावेळेस आपण सुरुवातीचा घाणा तळतो त्यावेळेस सिम गॅस असतो आणि ज्यावेळेस आपण दुसरे जे वडे टाकणार असतो ना, त्याने आणखीन जास्त तेलाचं टेम्परेचर कमी होतं. त्यामुळे थोडा एक 4 ते 5 सेकंद आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि त्यानंतर वडे सोडायचे आहेत. पाहू शकता हे खूप छान असा कलर आलेला आहे वड्यांना. आपला दुसरा घाणा पण तळून झालेला आहे बघा. पाहू शकता किती छान असे वडे तळले गेलेले आहेत. सर्व वडे आपले तळून झालेले आहेत बघा. आता आपण मिरच्या तळायला घेणार आहे. वड्यांसोबत मिरच्या खूप छान लागतात. ते एकदम कवळ्या अशा मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या मिरच्यांचे ना मध्ये पोटं चिरून घेतलेली आहेत, कारण चिरून जर नाही घेतली तर तेलात त्या तडतडायला लागतात आणि अंगावर तेल उडू शकतं. त्यामुळे मिरच्यांचे मध्ये पोट चिरून घ्यायचे आहे आणि छान अशा मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपल्या मिरच्या तळलेल्या आहेत. आता याच्यावरती मी मीठ घालून घेणार आहे.
हिरव्या मिरच्या, दही आणि वडे खूप छान लागतात. मी दही पण इथे घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपले वडे तयार झालेले आहे. बघा, असेच छान छान रेसिपीज बघण्यासाठी Kaveri's kitchen चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही पाहू शकता किती छान वडे तयार झालेले आहे.